इकडून इकडून रस्ता आहे, इकडून आहे. आव कुठं निघाली? आ व्हिडिओ करायला.
दिली माझ्याकडे.
खाली बघा.
इथं आमच्या बोलण्यावरून तुम्हाला कळलंच असेल, आम्ही व्हिडिओ करायला आलो होतो. आमच्या गावामध्ये ना धनगरवाडा आला होता, म्हणून आम्ही व्हिडिओ करायसाठी आलो होतो.
एक घोडा उठला बेबी. त्यांना विचारायला पाहिजे का?
तिकडून चल, त्या साईडने चल.
इकडून चल.
आपल्या ते काकीचा आवाज आपल्या हिच्यासारखं आहे ना?
इथं अवंती म्हणत होती, या काकीचा आवाज माझ्या आईसारखा म्हणजेच अवंतीच्या आजीसारखा आहे. तर मी म्हणलं हो.
अरे अरे कुत्र मागच.
इथल्या ताईंना कळलं होतं आम्ही व्हिडिओच करायसाठी आलो आहे अवंतीचा मेकअप बघून. त्यांना खूप आनंद झाला होता व्हिडिओ करायला आलेत म्हणून. इथं गाईचं हे छोटंसं वासरू होतं, जरा मोठंच झालेलं होतं. अवंतीला हात लावायचा होता. घाबरत तर इतकी होती, पण हात तर लावायचा होता, <laughs> अशी घाबरत होती ती. नंतर मग तिनं हळूहळू आजीनं असं गोंजारायला लागली त्या वासराला, तेव्हा मग ती हिनं पण लावायला लागली हात. मग घाबरायची जरा कमी झाली आणि मग लावायला लागले हात. छान वाटत होतं तिला. ती जन्मली तसे आम्ही सिटीतच राहतो आहे, त्यामुळे कधी प्राण्यांशी ह्याच्याशी संबंधच येत नाही, पाळीव प्राणी म्हणा हे. आणि माझ्या आईकडं गेलं तर तिच्याकडं काही नाही आहेत गाई म्हशी असे, त्यामुळे तिला असं भीती वाटते आणि तिला वेगळं पण काहीतरी वाटतं. हात लावायला हिला छान वाटतं. ती अशी मग नंतर हळूहळू लावल्या हात, घाबरली नाही. असं पाहिजे आणि सगळंची ओळख. अवंती खूपच नाजूक राहते. नंतर मग गाईच्या वासराशी की खेळून झाल्यानंतर मग आम्ही व्हिडिओ करायला लागले. असे 2-3 मग आम्ही व्हिडिओ करून घेतले. नंतर मग इकडं आजीनं छोटंसं पिल्लू घेतलं होतं आणि त्याला अवंती हात लावत होती, पण अशी घाबरत पण होती. नंतर हळूहळू पण तिला त्याच्याशी खेळायचं होतं. मग ती खूप वेळ आजीनं धरून ठेवलं होतं आणि ती खेळत होती त्याच्याशी.
द्या उचलून मम्मी तिला.
असं चाललं होतं.
बस खाली.
तिला हे खूप छान वाटत होतं आणि मस्त असा आनंद ती घेत होती. घाबरत पण होती आणि हात पण लावायचा होता. आजी म्हणत होती उचलून घे, उचलून घे. नाही, तिने उचलून घेतलंच नाही. पण हळूहळू तिनं तिथपर्यंत तरी त्याला हात लावला होता आणि मस्त. आता नंतर वाघरीच्या आतमध्ये होतं ते पिल्लू, त्यामुळे ती घाबरत होती, तरी पण ती त्यातनं पण घाबरत होती. पण तिनं झाली मिक्स.
फोटो बाहेर घालून एक काढ का उभं राहून फोटो.
धनगरवाड्यातल्या दादांनी आम्हाला कुऱ्हाड दिली होती व व्हिडिओ करायलासाठी. मग व्हिडिओ करून झाल्यानंतर आम्ही थोडंसं पिल्लांबरोबर खेळलो बिळलो आणि मग जायच्या टायमिंगला मग मी त्यांना त्यांची कुऱ्हाड द्यायला गेले होते. तेव्हा त्यांचा जेवणाचा टाईम होता.
हे कुठे ठेवू?
आम्ही 12:30 1च्या दरम्यान गेलो होतो दुपारच्या.
बाय कर मला.
ते आता जेवून बिवून मग मेंढरं घेऊन जाणार होते चरायला त्यांना.
सगळ्यांना बाय कर ह्यांना.
मग आम्ही पण निघालो. व्हिडिओ बनवले 2-3. अवंती थोडीशी, अवंतीला छान वाटलं, खेळली ती मस्त. नंतर आम्ही निघालो होतो घरी.
ते पांढरं शुभ्र आहे ना, त्याला त्यातलं पण मी छोट बोलली.
असा असा हा त्यांचा संसार.
कोंबडी पण.
चुलीवर जेवण गरम गरम बनवायचं आणि मस्त मला आवडतं असं राहायला खरं.
कोंबडी पण आहे का?
कशी राहतायत उन्हात तानात बघ. हा, त्यांचं ते बाळ बघितलंस ना?
हो.
असं राहायचं का आपण?
अवंतीला म्हटलं असं राहायचं का आपण? तर अवंती म्हणते नाही आई, उन्हात कसं राहायचं, नाही मला भीती वाटेल. तिला वाटलं आता खरोखरच राहायला लागते की काय. मग आम्ही पुढं आल्यावर यांच्याकडे छोटा हा घोडा होता. अवंतीला घोडा म्हणजे पण असं वाटत होतं हात लावायचा होता, पण पुढं तर जायचं नव्हतं, भीत होती. मग काय नाही गेलो आम्ही हात लावाय घोड्याला.
हे असं आमचं गाव आहे.
असं आम्ही जिथं राहतो ते ह्या गावात असं सुंदर आहे, असं शेतीवित्या आहे. आणि या शेतात दरवर्षी ना हे धनगरवाडा येतोच. गेल्या वर्षी पण आम्ही व्हिडिओ करायला आलो होतो. आता यावर्षी आम्ही लॉंग व्हिडिओ बनवला आहे. कसं आम्ही येतो व्हिडिओ करायसाठी ते तुम्हाला दाखवले. अवंतीला इथं फोटो काढायचा होता म्हणून अवंती थांबली होती. नंतर मग आम्ही निघालो.
काकाले नाही का?
नंतर मग अवंतीचे काका आले होते न्यायला आम्हाला. मग आम्ही गेलो घरी. चला बाय.